नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद Deshkari आपणा सर्वांचं स्वागत करतो. एक महत्त्वाची अपडेट घेऊन मी आलेलो आहे. जे विद्यार्थी T R T I या संस्थेमार्फत स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षणासाठी पात्र झालेले आहेत, मग ते M P S C M E S चे असो म्हणजे महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा, राज्यसेवा असो, यू पी एस सी असो, ग्रुप बी ग्रुप सी असो, याच्या व्यतिरिक्त इतरही कोर्सेससाठी असो, या सर्व विद्यार्थ्यांसाठी जी संस्था निवडायची आहे, तुम्हाला जे विकल्प द्यायचे आहेत, तर ही लिंक लवकरच सुरू होणार आहे. काय महत्त्वाच्या तारखा आहेत, कुठले Documents तुम्हाला तयार ठेवायचे आहेत आणि काय प्रोसेस आहे जेणेकरून तुम्हाला या प्रोसेसमध्ये कुठेही अडचण येणार नाही, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आपण स्पेशली बोलतोय विद्यार्थी मित्रांनो M P S C M E S म्हणजेच महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस. मग याच्यामध्ये सिव्हिल इंजिनिअरिंग असेल, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग असेल, मेकॅनिकल इंजिनिअरिंग असेल, जे विद्यार्थी पात्र झालेले आहेत टी आर टी आयच्या स्कॉलरशिपसाठी त्यांना आता संस्था निवडायची आहे. तर संस्था निवडायची जी प्रक्रिया आहे ती लवकरच सुरू होणार आहे. याच्यामध्ये त्यांनी महत्वाची एक अपडेट दिलेली आहे, जसं मी आता सांगितलं की सर्वच कोर्सेससाठी, मग त्याच्यामध्ये यू पी एस सी जी नागरी सेवा आपण म्हणतो, त्याच्या व्यतिरिक्त महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची म्हणजे एम पी एस सीची राज्यसेवा जी आहे स्टेट सर्व्हिस, अभियांत्रिकी सेवा म्हणजे इंजिनिअरिंग सर्व्हिसेस, लॉ असेल, त्याच्या व्यतिरिक्त ग्रुप बी मधलं P S I, S T I, A S O, group C, त्याच्या व्यतिरिक्त टी ई टी, या सर्व स्पर्धा परीक्षा ज्या आहेत या स्पर्धा परीक्षेसाठी आणि एस एस सी म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशनसाठी जे तुम्हाला संस्था निवडायची आहे, जे विद्यार्थी पात्र झालेले आहेत स्कॉलरशिपसाठी त्यांना आता संस्था निवडायची आहे तुमच्या प्रशिक्षणासाठी, तर त्यासाठीची लिंक लवकरच उपलब्ध होणार आहे. महत्वाच्या तारखा लक्षात घेऊया विद्यार्थी मित्रांनो. महत्वाच्या तारखा ह्या आहेत. सोळा फेब्रुवारी म्हणजे सोमवारी सकाळी अकरा वाजेपासनं ही लिंक सुरू होणार आहे. तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटला जायचं आहे. त्या पोर्टलवरती तुम्हाला तुमचा जो काही कॅन्डिडेट लॉग इन आहे त्याच्यामध्ये जाऊन तुमचा ईमेल I D, तुमचा पासवर्ड टाकून तुम्हाला ही प्रोसेस सुरू करायची आहे. तर सोळा फेब्रुवारी पासनं म्हणजे सोमवारपासनं सुरू होणार आणि सात दिवसानंतर म्हणजे शेवटची तारीख आहे बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी. तर सात दिवसाची विंडो आपल्याला मिळालेली आहे. तुम्हाला C P E T P dot T R T I Maha dot in या वेबसाईटवरती किंवा या लिंकवरती जायचंय. डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ही लिंक मी तुम्हाला प्रोव्हाइड करतो. तुम्हाला या ड्युरेशनमध्ये काय करायचं आहे तर या ड्युरेशनमध्ये तुम्हाला तुमचा विकल्प, तुम्हाला संस्थेचा प्रिफरन्स हा द्यायचा आहे. कुठलीही मुदतवाढ होणार नाही असं त्यांनी स्पष्ट याच्यामध्ये म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे या तारखेच्या मध्येच तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या संस्था निवडायच्या आहेत. ओके, लॉग इन साठी मी तुम्हाला आत्ताच सांगितलं. विद्यार्थी मित्रांनो, कोणते कोणते कोर्सेस आहेत ते सुद्धा मी एकदा परत एकदा सांगतो.
केंद्रीय लोकसेवा आयोग युपीएससी, महाराष्ट्र लोकसेवा आयोग राज्यसेवा म्हणजे एमपीएससी, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची अभियांत्रिकी सेवा म्हणजे एमईएस, त्याच्या व्यतिरिक्त law J M F C, P S I S T I A S O, group C, I B P S banking, त्यानंतर स्टाफ सिलेक्शन कमिशन आणि टी ई टी म्हणजे शिक्षण पात्रता योजना किंवा परीक्षा. ह्या नऊ पर्टिक्युलर ज्याला म्हणतो आपण प्रशिक्षणासाठी स्कॉलरशिप विविध विद्यार्थ्यांना मिळालेली आहे. आपण स्पेशली बोलतोय M P S C M E S जे विद्यार्थी पात्र झालेले आहेत टी आर टी आयच्या मार्फत, त्यांनी संस्था निवडायची आहे. आता याच्यामध्ये काय प्रोसेस आहे ती स्टेप बाय स्टेप आपण समजून घेऊया. सगळ्यात महत्वाचं आहे, बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी काय केलंय की तुमचं जर ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल तर तुम्ही सगळ्या एक्झामसाठी पात्र आहात. इंजिनिअरिंग जर असेल तर तुम्ही अजून पर्टिक्युलर एम ई एस साठी सुद्धा पात्र होता, लॉ असेल तर लॉ साठी सुद्धा पात्र होतात. तर असे जे विद्यार्थी आहेत मे बी त्यांनी एकापेक्षा दोन किंवा तीन योजनांच्या सीईटी दिल्या होत्या आणि त्याच्यामध्ये त्यांचं सिलेक्शन सुद्धा दोन किंवा तीन योजनेसाठी होतंय. यांनी इथे योजना म्हटलंय, संस्था नाही म्हटलंय. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या की तुम्हाला काय करायचंय, एकच योजना निवडायची आहे, एकच योजना निवडणे आवश्यक. म्हणजे माझं सपोज एस एस सी साठी सुद्धा झालंय, माझा I B P S साठी सुद्धा झालंय स्कॉलरशिपसाठी, तर तुम्हाला एकच योजना निवडणे सगळ्यात महत्वाचं. की जर एखादा उमेदवार एकाहून अधिक स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षणासाठी पात्र ठरला असेल तर त्याने काय करायचंय, पसंतीनुसार केवळ एकाच योजनेची निवड करणे आवश्यक आहे. ओके, मग तुम्ही ठरवा की मला कुठला पर्टिक्युलर प्रशिक्षण घ्यायचं आहे. म्हणजे माझं जर S S C I B P S असेल तर मला एक डिफाईन करावं लागेल, येते लक्षात. मग या केसमध्ये तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला पसंतीक्रम किंवा विकल्प किंवा ज्याला प्रिफरन्स म्हणतो आपण संस्थेचा हा द्यायचा आहे. तुम्ही जी योजना सिलेक्ट कराल, म्हणजे फॉर एक्झाम्पल सपोज विद्यार्थ्यांनी योजना सिलेक्ट केली M P S C M E S, तर M P S C M E S साठी ज्या काही संस्था आहे त्याच संस्था तुम्हाला तुमच्या पर्टिक्युलर प्रिफरन्स मध्ये दिसतील जे त्याच्यासाठी आहे. म्हणजे इंजिनिअरिंग सर्व्हिसेसशी संबंधित जसं Infinity Academy आहे तर ही संस्था तुम्हाला तिथे दिसेल. ओके, तर इंजिनिअरिंगच्याच दिसतील. तुम्ही जी योजना सिलेक्ट कराल त्यानुसार तुम्हाला संस्था दिसतील आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, प्रिफरन्स द्यायचा आहे. लॉग इन तुम्ही केलेलं आहे तर डेफिनेटली याच्यामध्ये तुम्ही एक योजना सिलेक्ट केली आणि त्यानंतर तुम्हाला संस्था दिसल्या त्या योजनेशी संबंधित तुम्हाला त्याला प्रिफरन्स द्यायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे की ज्या काही प्रशिक्षण संस्था आहे त्याच्यामध्ये तुम्हाला पर्टिक्युलर सर्वच संस्थांना जे काय आहे तुम्हाला प्रिफरन्स द्यायचा आहे sequence wise one two three four, बरोबर आहे.
ती सगळी प्रिफरन्सची प्रोसेस झाल्यानंतर ईमेल व मोबाईल ओ टी पी द्वारे सदरचा जो तुम्ही प्रिफरन्स दिलेला आहे तो व्हेरीफाय करायचा आहे, बरोबर आहे. हे व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला सबमिट बटन जे आहे हे ऍक्टिव्हेट नंतरच होईल. येते लक्षात? जेवढ्याही संस्था दिसत आहेत त्याला एक दोन तीन चार पाच तुम्हाला नंबर द्यावे लागणार. ते व्हेरीफाय करण्या केल्यानंतर तुम्हाला जो सबमिटचा टॅब आहे किंवा फायनलचा कन्फर्मेशनचा टॅब आहे तो ऍक्टिव्ह होईल, तोपर्यंत तो ऍक्टिव्ह पण नसणार, बरोबर आहे. आणि सबमिट वरती क्लिक केलं की तुमचा जो काही पसंती क्रमांक आहे, जो काही प्रिफरन्स आहे तो काय होईल, कन्फर्म होईल. तर त्याची पोच पावती जी आहे प्रिफरन्स ॲक्नॉलेजमेंट रिसिप्ट ही तयार होईल. जो काही ओ टी पी तुम्हाला येणार आहे, ओके, तो ओ टी पी व्हेरीफाय करत नाही तोपर्यंत तुमचं कन्फर्मेशन होणार नाही. तर ही स्टेप बाय प्रोसेस त्यांनी सांगितलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं हे पण आहे की तुम्ही ओ टी पी कुणालाही शेअर करू नका. तुम्ही स्वतः सगळ्यात पहिल्यांदा एक योजना, जर तुमची मल्टिपल योजनेसाठी सिलेक्शन झालं असेल तर तुम्ही फक्त M P S C M E S तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला तोच पर्याय निवडावा लागेल योजनेचा. त्यानंतर तुम्हाला संस्था दिसतील, तुम्ही एक दोन तीन चार पाच त्यांना प्रिफरन्स द्या, बरोबर आहे, तुमच्या निवडीनुसार. आणि त्यानंतर तुम्हाला ओ टी पी नंतर O T P through verify आणि सबमिट करायचं आहे. ही स्टेप बाय स्टेप प्रोसेस आहे. ओके, आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थ्यांनी काय काळजी घ्यायची की याच्या अगोदर जर तुम्ही कुठल्या योजनेचा फायदा घेतलेला असेल तर तुम्हाला इथे जी काही हायरार्की आहे, म्हणजे ज्याला आपण class one, class two, class three आणि क्लास फोर अशा पोस्ट आहेत बघा, तर त्या पोस्टनुसार तुम्हाला फक्त त्याच्यानंतर एकदाच तुम्हाला लाभ घेता येईल. याच्यामध्ये स्पष्ट असं म्हटलेलं आहे की T R T I मार्फत हे जे काही स्कॉलरशिप योजना आहे तर तुमची जी काही पर्टिक्युलर काठिण्य पातळी आहे, बरोबर आहे, तर त्याच्यानुसार तुम्हाला घेण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमासाठी पात्र ठरणाऱ्या उमेदवारांनी पूर्वी जर सपोज तुम्ही युपीएससीचं जर ट्रेनिंग मागच्या वर्षी किंवा याच्या अगोदरच्या वर्षी T R T I मार्फत घेतलं असेल तर तुम्हाला कुठलीच योजना घेता येणार नाही, कारण तुम्ही टॉपमोस्ट एज्युकेशन प्रशिक्षण घेतलेलं आहे. पण तेच जर तुम्ही पोलीस किंवा सैन्य भरती घेतलं असेल आणि तुमचं आता ग्रॅज्युएशन झालं तर तुम्ही त्याच्या वरच्या काठिण्य पातळीच्या वरच्या एक्झामला जाऊ शकता, तुम्ही प्रशिक्षणाला जाऊ शकता. पण याच्यामध्ये एवढं अजून महत्वाचं आहे की तुम्हाला हायरार्कीनुसार जे पुनश्च जे काही तुम्हाला प्रशिक्षण मिळणार आहे याच्यामध्ये एकदाच लाभ घेता येईल. म्हणजे एकदा तुम्ही अगोदर घेतलाय, त्याच्या वरच्या कुठल्या कोर्सला योजनेला तुमचं झालं असेल तर एकदा तुम्हाला तो चान्स मिळेल. बाकी जसं मी सांगितलं की युपीएससी ज्यांनी मागच्या वर्षी घेतलं असेल त्याला कुठलीही योजना याच्यामध्ये मिळणार नाही. तर ह्या गोष्टी आहे, हायरार्की मी दिलेली आहे, तुम्ही बघून घेऊ शकता आणि त्यानुसार तुम्ही सिलेक्ट करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचा पार्ट तो म्हणजे आवश्यक कागदपत्रे.
कारण आता इथे प्रोसेस जर समजून घेतली तर तुम्हाला आता काय करायचंय, प्रिफरन्स द्यायचा आहे. प्रिफरन्स दिल्यानंतर डेफिनेटली तुम्हाला संस्थानिहाय बायफर्केशन करून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावण्यात येईल. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जे कागदपत्र लागतात ते आत्ताच तुम्हाला तयार करून ठेवावे लागतील, कारण त्याच्यानंतर तुम्हाला संस्थेची रिपोर्टिंग राहील, बरोबर आहे. आता प्रिफरन्स देताय म्हणजे तुम्ही काय करताय, तुम्ही संस्था निवडताय, त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, त्यानंतर तुमचं रिपोर्टिंग होईल त्या संस्थेला जिथे तुमचं डीव्ही आणि तुमचं कन्फर्मेशन झालं, आणि त्यानंतर आपला प्रोग्राम जो आहे तो प्रशिक्षणाचा सुरू होईल, म्हणजे सेशन तुमचं स्टार्ट होईल. तर ही प्रोसेस आहे याच्यामध्ये. आता आपण प्रिफरन्स द्यायच्या स्टेजला आलेलो आहे, तर त्याच्यानंतरच्या स्टेजची तयारी करून घ्यायची. सगळ्यात पहिलं डॉक्युमेंट महत्वाचं ते म्हणजे तुमचं कास्ट सर्टिफिकेट. तुमचं एस टीचं जे कास्ट सर्टिफिकेट आहे, अनुसूचित जमातीचे मूळ प्रमाणपत्र, बरोबर आहे. त्यानंतर आहे वैधता प्रमाणपत्र म्हणजे व्हॅलिडिटी. व्हॅलिडिटी ही लागणारच आहे हे लक्षात ठेवा. येते लक्षात? एस टी कॅटेगरी जे विद्यार्थी टी आर टी I साठी पात्र आहेत त्यांना व्हॅलिडिटी लागणार म्हणजे लागणारच. ओके, कास्ट सर्टिफिकेट लागणार म्हणजे लागणारच. जर तुम्ही ज्या ज्या कोर्सेससाठी योजनेसाठी पात्र आहात त्यानुसार तुमचे एज्युकेशनल डॉक्युमेंट्स असेल, म्हणजे फॉर एक्झाम्पल पोलीस भरती किंवा सैन्य भरती असेल तर त्याच्यानुसार तुमचे डॉक्युमेंट्स असतील. तुम्ही जर ग्रॅज्युएशन बेस्ड तुम्ही एखाद्या योजनेला अप्लाय केलं असेल तर त्याच्यानुसार, तर दहावी गुणपत्रिका प्रमाणपत्र, बारावी गुणपत्रिका प्रमाणपत्र, ग्रॅज्युएशन झालं असेल तर गुणपत्रिका प्रमाणपत्र म्हणजे मार्कशीट किंवा प्रमाणपत्र हे जे आहे हे स्पेसिफिकली तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर तुमचं एज साठी वयाचा जन्म दाखला किंवा दहावी उत्तीर्ण प्रमाणपत्र ज्याच्यावरती डेट आहे असं, आणि किंवा त्याचा पासपोर्ट, ड्रायव्हिंग लायसन, पॅन, ज्याच्यावरती तुमची जी डेट आहे वयाचा पुरावा ते तिथे असणं आवश्यक आहे. त्यानंतर महत्वाचं म्हणजे आधार कार्ड, डोमेसाईल सर्टिफिकेट लागणारच आहे. ओके, अधिवास सर्टिफिकेट म्हणतो त्याला आपण. त्यानंतर तुम्ही जे आधार सीडिंग बँक आहे म्हणजे ज्या बँकेच्या अकाउंटला आधार लिंक आहे त्या बँकेचं पासबुक, त्या बँकेचे डिटेल्स किंवा त्या बँकेचा कॅन्सल चेक, पण तसंच अकाउंट पाहिजे कारण इथे आपला जो स्टायपेंड आहे तो येणार आहे, याची काळजी घ्या. त्यानंतर दोन हजार बावीस तेवीस, दोन हजार तेवीस चोवीस, दोन हजार चोवीस पंचवीस या तीन आर्थिक वर्ष किंवा आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचा मूळ उत्पन्नाचा दाखल्याची प्रत येत लक्षात. तर तहसीलदार कार्यालयातून निर्गमित केलेला म्हणजे तहसीलदारांनी दिलेला मागील तीन वर्षाचा एकत्रित एकत्रित हे किंवा आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचा मूळ दाखला, हे उत्पन्नाचा दाखला तुम्हाला लागणार आहे, तहसीलदारांनी दिलेला, बाकी कुठल्याही खालच्या अधिकाऱ्यांनी दिलेला नको. जर तुम्ही एखादा विद्यार्थी दिव्यांग असेल, बरोबर आहे, तर दिव्यांगाशी संबंधित जे काही तुमचं चाळीस टक्क्यापेक्षा जास्त जे काही मेडिकल सर्टिफिकेट असतं ते लागतं. ऑर्फन किंवा अनाथ असेल तर तुम्हाला माहिती आहे सर्टिफिकेट मिळतं. तुम्ही ज्या पर्टिक्युलर ज्याला म्हणतो आपण की रिलॅक्सेशन घेतलेलं आहे, अपंग असेल किंवा अनाथ असेल तर त्याच्याशी संबंधित सर्टिफिकेट जे महिला व बाल कल्याण विकास देतं त्यांचं सर्टिफिकेट लागणार आहे. आणि तसंच पासपोर्ट साईज फोटो सुद्धा लागणार आहे. हे कागदपत्र आत्ताच तयार करा. याच्यात सगळ्यात महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी आणि उत्पन्नाचा दाखला. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, सोळा तारखेपासून टी आर टी आयच्या ज्या ज्या M P S C M E S साठी संस्था विकल्प निवडायची जी आहे तर ती लिंक सुरू होणार आहे. नक्कीच Infinity Academy नंबर वन ची पसंती तुमची असली पाहिजे. का तर दोन हजार सोळा पासून सातत्यपूर्ण आपला निकाल, सिलेक्शन, मग पी डब्ल्यू डी असेल, डब्ल्यू आर डी असेल, डब्ल्यू सी डी असेल, विविध सरळ सेवा परीक्षा असेल, या सर्वांमध्ये इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल, सिव्हिल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांनी खूप चांगलं प्रदर्शन आपल्या इन्फिनिटी अकॅडमीने केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या पर्टिक्युलर प्रशिक्षणासोबत तुम्हाला एक परफेक्ट प्रशिक्षण तर मिळणार आहेच आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं की थ्रूआउट कोर्स, थ्रूआउट प्रशिक्षण एक परफेक्ट मेंटरशिप मिळणार आहे की ज्याच्यामुळे तुम्ही सिलेक्शनच्या एकदम ज्याला म्हणतो आपण गवसणी घालाल. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, नक्की इन्फिनिटी अकॅडमीला पसंती क्रमांक एक द्या. अधिक माहिती जर लागत असेल तर सातशे पाच सातशे एकोणपन्नास चोवीस अठरा याच्यावरती हाय मेसेज टाका व्हॉट्सअपला किंवा seven double eight seven eight one one four one one याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. सर्वच कोर्सेससाठी आपली संस्था ही एम्पॅनल्ड आहे. याच्यामध्ये दर्जेदार आणि तज्ज्ञ मार्गदर्शक शिक्षक, स्टडी मटेरियल परफेक्ट क्वालिटीचं हे तुम्हाला या कोर्समध्ये मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो, सुसज्ज क्लासरूम, एसी क्लासरूम्स, इन्फ्रास्ट्रक्चर ह्या गोष्टी तुम्ही नक्कीच लक्षात घ्या आणि इन्फिनिटी अकॅडमीला नंबर एक पसंती द्या. विद्यार्थी मित्रांनो, तुमचे काही कमेंट्स असतील, काही प्रश्न असतील तर आमच्या पुणे, नाशिक, नागपूर इथल्या पर्टिक्युलर आमच्या ऑफिसला तुम्ही नक्की भेट द्या. आणि त्याच्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचं की सिलेक्शन होईल अशा दृष्टीने तुमचा अभ्यास असला पाहिजे, प्रशिक्षण असलं पाहिजे, हे लक्षात ठेवा. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमचे जे काही मित्र आहेत जे T R T I स्कॉलरशिपसाठी पात्र झालेले आहेत, नक्की त्यांना शेअर करा आणि तुमच्या बाकीच्या मित्रांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. Thank you, thank you so much.